हे हा आहे आमचा डे टू आणि आज आम्ही सगळे पॉइंट्स कव्हर करायला चाललो आहे देवबाग बीचला. तर दाखवतो तुम्हाला पण काय काय दिसतं माहीत नाही, पण चाललं.
लाईट हाऊस वगैरे पण आहेच, तर बघूयाच. सो आता आम्ही निघालोय
आता आम्ही निघालो
बीच आणि लाईट हाऊस.
लाईट हाऊस डॉल्फिन बघायला.
डॉल्फिनचा पण व्ह्यू आहे, पण भेटतो नाही बघायला.
बघूया, तिथे जाऊन तुम्हाला वेगळं दाखवू.
म्हातारीची चोप आता.
नाही, ती कधीतरीच दिसते, पण पाच सहा पॉईंट आहेत आणि पाच तासाचा प्रवास.
आणि तुम्ही सूर्य बघू शकताय, सूर्योदय होतोय.
तर ही आहे हाऊस बोट आणि आपण इथे स्टे पण करू शकतो.
आपण चाललो ही कर्ली बॅक वॉटर आहे, संगमपर्यंत सात किलोमीटर आणि इथून जर बॅक साईडला गेला तर नव्वद किलोमीटर खाडी. एकशे दहा किलोमीटर आता पाणी खारं आहे आणि पावसाळ्यात जर आला चार महिने तर टोटल पाणी गोड असतं. चार महिने कर्ली खाडी.
ही खाली
हे बोर्डवर किती छान आहेत.
हो पण ती बोट चालत राहतात ना.
हो, एक तास चालवता म्हणतात.
वाव, सनराईज किती सुंदर आहे. सनराईज.
समुद्राचं डिस्टन्स आहे, समुद्राच्या मागचं समुद्र आणि ही खाडी वीस मीटरचं डिस्टन्स आहे. खाडी आणि समुद्र मधलं डिस्टन्स वीस मीटर आहे. टोटल सहा किलोमीटर गाव पूर्ण पाण्यात आहे. एका साईडला खाडी, पलीकडे समुद्र.
मंदिर छान आहे ना?
त्यांचं नाव काय? हे सेल्फी कर, ते सेल्फी कर, फोटो काढ त्यांचा.
हा, एक मिनिट एक मिनिट, मंदिर खूप भारी दिसतंय.
कशी तिथे मी फोटो काढते.
ओके,
अरे पाणी नाही तो फोटो. हा.
साईडला गाव
तो पक्षी बघ.
मॅक्झिमम पंधरा ते वीस हजार पक्षी असतात जे दरवर्षी न चुकता व्हिजिट करतात. आपल्या राईट साईडला जी वनस्पती दिसते राईट साईड, त्याला मँग्रोव्ह म्हटलं जातं, कांगळ वनस्पती. आपल्या खाडीत पंच्याऐंशी टक्के झाडं आहेत, एटी फाय पर्सेंट. प्रामुख्याने यांचं काम ऑक्सिजन निर्मिती आणि जमीन घट्ट धरून पकडणे. झाड वाहून गेलं तरी हरकत नाही, झाड तोडताना जर भेटला तर तीन ऍक्ट आहेत, वन विभाग, फॉरेस्ट, मँग्रोव्ह, कांगळ वनस्पती. ही बाजूला जी रोपं दिसत आहे ती त्यांची नवीन रोपं आहे, जशी चैत्र झाडाची असतात तशीच सेम आहे. थोडा दलदल भाग आहे. तिथं एंड झालेला आहे तिथं डोंगराचा मोठी इमारत दिसते.
हा हा
तिथं असं नॅचरल लुक जर बघितला तर मगरीचं तोंड उघडल्यासारखं दिसतं. क्रोकोडाईल सेप दिसतो तुम्हाला एंडला, त्याच्या समोरच राईट साईडला एंड करा, मगरीचं तोंड उघडल्यासारखं दिसतं क्रोकोडाईल सेप. हा टोटल खूप वेळ आहे, चाळीस किलोमीटर वरती गोवा बॉर्डर आहे.
इथून चाळीस किलोमीटर ते गोवा बॉर्डर.
तर हे आहे देवबाग गाव, देवबाग बीच. तर याच्या दोन्ही बाजूला समुद्र आहे, पाणी आहे म्हणजे, आणि मध्ये हे गाव आहे. तर बघू शकता किती सुंदर असा व्ह्यू दिसतोय.
देवबाग स्टार्ट एका साईडला खाडी आहे, पलीकडे समुद्र आहे. पूर्ण देवबाग गाव पाण्यात आहे.
पाण्यात.
समोर गेल्याच्या नंतर तुमच्या लक्षात येणार की खाडी नद्या आहे तो समुद्र.
अरे हा,
समुद्र Devbag Tarkarli Malvan start to end सतरा किलोमीटरचा जॉईंट बीच आहे, स्टार्ट टू एंड. आपण आलो ती कर्ली खाडी इथं संपलेली आहे. थोडा तुम्हाला आता डिफरन्स चेंज होणार. खाडी आणि समुद्र एकत्र झालेले आहे. देवबाग संगम म्हणतात ती समोरचा पॅसेज आहे बघा, लाट लाटा येत आहे.
लाटांमधनं वेगळं
थोडा आता डिफरन्स चेंज होणार. खाडी आणि समुद्र एकत्र झालेले आहे.
झटके बसायला सुरुवात होणार. आला आला आला.
समोर येतात. मॅक्झिमम लांबी चार ते पाच फूट असतं, वेट सातशे आठशे किलो असतं.
येतो, इकडेच येतो, इकडेच येतोय, इकडे.
ए एक आहे, दोन आहेत ना? तीन आहे, तीन तीन आहेत.
दोन आहेत, दोन तीन आहेत.
उतरच
ए वाव, फायनली दिसला.
तर हा आहे डॉल्फिन पॉईंट. तर आम्हाला दिसले होते ॲक्च्युली डॉल्फिन, पण तुम्हाला व्हिडिओमध्ये कितपत दिसत आहेत माहीत नाही, म्हणून आम्ही इतके ओरडत होतो. थोडे थोडे दिसलेत आम्हाला, पूर्ण नाही दिसला पण दिसलेत.
ते घाबरत नसेल का आपल्या बोटावर?
त्यांना सवय झाली असेल.
ए बाबा, ही बोट अशी काय होते?
हे बघ,
समोर बघा.
पिवळ्या बोटीच्या पुढं.
हा, हे बघ, हे बघ, इकडे, इकडे,
एक नंबर, एक नंबर.
यार, वर उडी मारा आपण उडी.
हा, मोठी वाली उडी मारा.
छान ना?
छान, म्हणजे थोडंफार का होईना काही दिसलं.
अरे दिसला दिसला दिसला.
हे दिसतंय दिसतंय का नाही? प्रॉपर दिसतंय.
नाही.
वाव,
कसं वाटतंय कोमल?
डेंजर एक्सपिरियन्स आहे.
केतन?
सुंदर, खूप सुंदर.
आणि का तो
आणि
तर हे आहे ओल्ड लाईट हाऊस, म्हणजेच इंग्रजांच्या काळातला लाईट हाऊस आहे हा.
इकडे
बघ ना.
बघतो ना, तिकडेच बघतो.
चूल आहे. पाणी खालून जातंय बघा, वरून बाहेर येतं. फक्त हाय टाईड आणि सध्या लो टाईड आहे. चूल चालू जात आहे बघा आतमध्ये.
हाय टाईटलाच येणार.
हा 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 हा
त्या दरीत जाताना त्या वरती कमानीवरनं पाणी येणार.
बाहेर.
बोट खाली जात आहे बघा,
हा,
हा हा हा.
वरून बाहेर येतं. सध्या लो टाईड आहे, हाय टाईड पाहिजे
ही चूळ आहे ती कोमल.
तर ही चूल जातं तर लाईफ बोट आहे.
म्हातारीची चूळ नाही, दगडांचं चूळ. हा.
<laughs>
चूळ चूळ हो ना, मग चूळ आहे ते.
आपण चुकी करतो तसं.
हो ना, मग चूळ करतो म्हातारीचं का
पूर्ण हे बघ ना, ते अक्षर आहे ना, त्या दगडामुळे म्हाताऱ्याचं नाव पडलं.
हा.
निवती बीच वेंगुर्ला तालुका लागतो. आणि आपल्या बोटीच्या समोर जे दोन दोन रॉक दिसतात त्याला गोल्डन सी रॉक बोललं जातं.
हा.
सूर्याचं पहिलं कोवळं किरण पडलं की त्याचा पूर्ण नॅचरल कलर होतो गोल्डन. निवतीचे मेन रॉक्स आहेत दोन, गोल्डन सी रॉक बोललं जातं.
तर बोटवाले जे दादा होते त्यांनी आम्हाला खूप छान इन्फॉर्मेशन दिली सगळीच. तर तुम्ही पण ऐकलीच असेल, सगळी इन्फॉर्मेशन खूप छान सांगितली त्यांनी.
आलोय सुनामी आयलंडला.
तर इथे आपण भरतीच्या वेळेस नाही येऊ शकत, ओहोटीच्याच वेळेस येऊ शकतो. त्यामुळे तुम्ही बघू शकाल ते इथले स्टॉल सगळे उंचवट्यावर आहेत आणि I think दुपारीच अडीच तीनच्या दरम्यान इथे खूप सारं पाणी येऊन जातं. त्याच्यामुळे आपल्याला या सगळे पॉईंट्स कव्हर करायला सकाळीच जावं लागतं की जेणेकरून आपण दुपारपर्यंत रिटर्न येतो. आणि आता आम्ही इथे नाश्त्यासाठी मागवलेत आंबोळी, घावन आणि उकडीचा मोदक, जो की सर्वांचा फेवरेट आहे.
तर आता आम्ही सुनामी आयलँडवरून परत जायला निघालो आहे आणि मग आम्ही थोडं जाऊन रेस्ट करून परत निघणार आहोत सिंधुदुर्ग फोर्टकडे. तर तुम्ही बघालच पुढे.
आता आलोय आम्ही सगळे पॉइंट्स कव्हर करून. अकरा वाजता आम्ही कितीला, सात सव्वा सातला गेलेलो, अकरा वाजता रिटर्न आलो आम्ही.
खूप सुंदर आहे खरोखर,
मस्त आहे खरंच बघण्यासारखं.
जाण्यासारखं आहे.
पैसा वसूल आहे.
हो,
जाऊ जाऊन यावे.
नक्कीच जाऊन यावं.
व्हिडिओ होईल म्हणून सांगते, तू सरळ चाल गपचूप फक्त.
हा हा केतन.
करणार रे करणार. अरे तू पण दिसली पाहिजे रे, ती पण दिसली पाहिजे.
आता आम्ही चाललोय सिंधुदुर्ग फोर्टला. आलोय आम्ही आता दांडी बीचला आणि इथून आम्ही आता सिंधुदुर्ग किल्ल्यावर जाणार आहे. इकडनं बोटने.
आता यांना कॅब बघतोय आम्ही.
हा, एक कॅब घ्यायची आहे आम्हाला ऍक्च्युली.
आम्ही चाललो होतो सिंधुदुर्गला, पण इथे देवाची पालखी आहे आणि दोन वाजेपर्यंत बंद आहे. आता वाजलेत एक, तर आता आम्ही काहीतरी पेटपूजेला बघतो आणि बघूया मग दोन वाजेनंतर ते फोर्ट ओपन होईल. मग केतन दोन वाजेपर्यंत काय,
काही नाही, आता आम्ही चाललो ना, हे बोलतात महाप्रसादाचा लाभ घ्यायला चाललोय फुकटमध्ये.
तिकडे जायला नको असं.
पण महाप्रसाद असेल का?
मला वाटतं नाही जावं, चला.
नाही जावं असंच वाटतं.
कॅन्सल.
तर आता आम्ही इथे आलो आहे जेवायला आणि तुम्ही बघू शकताय जिजू आणि कोमलची मस्ती.
आम्ही आता तिकीट काढलेत आणि चाललोय सिंधुदुर्ग फोर्ट बघायला आणि लाईन बघू शकता तुम्ही. हे घ्या.
निघालोय आता आम्ही सिंधुदुर्ग बघायला, सिंधुदुर्ग फोर्ट बघायला.
तर हे आहे सिंधुदुर्ग किल्ल्याचे प्रवेशद्वार आणि हा सिंधुदुर्ग किल्ला इसवी सन सोळाशे चौसष्टमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधला.
माऊ, कसं वाटतंय किल्ला?
आणि इतकं जुनं बांधकाम किती मजबूत आहे.
हो ना, आणि अजूनही टिकून आहे.
अजूनही टिकून आहे.
आता आजकाल आपले नवीन बांधकाम,
काय बोलला?
आजकालचे आपले नवीन बांधकाम म्हणलं तीनशे वर्षापासून उभा आहे किल्ला, जसाच तसा.
नाही, सगळं किल्ल्याला काढ फोटो.
हो, खूपच असं मोठा आणि भव्य किल्ला आहे.
तर सिंधुदुर्ग किल्ल्यावर तीन वर्षांनी होणारा पालखी सोहळा कोकणातील अत्यंत महत्त्वाचा आणि भावनिक असा उत्सव मानला जातो. तर एक वैशिष्ट्य म्हणजे ही पालखी जवळच असलेल्या रामेश्वर मंदिरातून भक्तिभावाने आणली जाते. गावातील भाविक ढोल ताशांचा गजर आणि जयघोष करत पालखी समुद्रामार्गे सिंधुदुर्ग किल्ल्यावर आणतात. त्यानंतर तेथे किल्ल्यावर पारंपरिक पूजा, आरती आणि धार्मिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडतात. तर आमचं भाग्य की आम्ही नेमकी त्याच दिवशी सिंधुदुर्ग किल्ला बघायला गेलो होतो, तर आम्हाला हे सगळं अनुभवायला मिळालं आणि खरंच खूप छान वाटत होतं.
आत्ता आलो आम्ही सगळे ना राजकोटला. रात्रीचे साडेआठ वाजलेत आणि तुम्ही बघू शकताय.
तर हे आहे राजकोट आणि राजकोट येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य असा पुतळा आहे. तर आम्ही रात्रीच्या वेळेस आलो होतो आणि इथे रात्रीच यायला पाहिजे असं वाटतं मला. खूप छान वाटत होतं कारण की हे सगळं दृश्य बघायला, बाजूला समुद्र, समोर सिंधुदुर्ग किल्ला आणि छान वाटत होतं सगळं. तर इथे छोटंसं महादेवांचं पण मंदिर होतं. आणि मग भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.